जाईल. पण आमचे संत महात्मे आवर्जून सांगतात, बाबा उगवला दिवस जाय तो क्षणात, विचारुणी हित वेगी करा. पाहता पाहता एकोणपन्नास वर्ष झाले आपल्या आयुष्याचे दिवस असे हळूहळू हळू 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 निघत चालले. दिवस उगवतो, मध्यान्ही येतो आणि अस्तमानाला जातो. रात्र झाली, अंधार पडतो. म्हणून जन्माला येतो, बालपणातून तरुणपण, तरुणपणातून वृद्धपण, आणि एक दिवस जसा सूर्य अस्ताला जातो त्याप्रमाणे आपलाही देह निघून जातो. शेवटची पाळी मनुष्य जन्म आहे. चौऱ्याऐंशी लक्ष म्याने गिर के खाकर बनर तू तो पाया रे, दो दिन गए शटर पटर में फिर चौऱ्यासी
चौरासी आया रे.
बहुता सुकृती नरदेह लादला. सामान्य नाहीये. एकदा नरदेह गेला, मागे नाही आला परतोनी. राजे महाराजे रती महारथी चक्रवर्ती गेले, तुम्ही मी. मृत्यू लोकात जो जन्मास आलेला आहे तो आज नाही उद्या, उद्या नाही परवा, एक दिवस ठेवलेला आहे. यहाँ रहना नहीं देश बिराना है, यहाँ रहना नहीं
देश वीराना है, यहाँ रहना नहीं देश वीराना है, यहाँ रहना नहीं देश वीराना है,
यहाँ रहना नहीं देश बिराना है, यहाँ रहना नहीं देश बिराना है,
यहाँ रहना नहीं देश वीराना है, यहाँ रहना नहीं देश वीराना है.
यह संसार माती का ढेला,
संसार माटी का ढेला,
बूंद पड़े धुल जाना है. अरे बूंद पड़े धुल जाना है, यहाँ रहना नहीं देश बिराना है, यहाँ रहना नहीं देश बिराना है,
यहाँ रहना नहीं देश वीराना है, यहाँ रहना नहीं, देश वीराना है।
यह संसार काटे की बाड़ी,
यह संसार कांटों की बाड़ी।
उलझ पुलझ मर जाना है। उजल पुलझ मर जाना है, यहाँ रहना नहीं, देश वीराना है। यहाँ रहना नहीं, देश वीराना है।
यहाँ रहना नहीं, देश वीराना है। यहाँ रहना नहीं, देश वीराना है।
अरे यह संसार झाड़ और झाकड़,
संसार झाड़ और झाकड़,
संसार झाड़ और झाकड़, जल जाना, आग जले जल जाना है। अरे आग जले जल जाना है, यहाँ रहना नहीं, देश वीराना है। यहाँ रहना नहीं,
देश वीराना है। यहाँ रहना नहीं, देश वीराना है। यहाँ रहना नहीं, देश वीराना है।
कहत कबीरा सुन भाई साधो,
कहत कबीरा सुन भाई साधो,
अरे कहत कबीरा सुन भाई साधो,
कहत कबीरा सुन भाई साधो।
सतगुरु नाम ठिकाना है। सतगुरु नाम ठिकाना है, यहाँ रहना नहीं, देश वीराना है। यहाँ रहना नहीं, देश वीराना है।
यहाँ रहना नहीं, देश वीराना है। यहाँ रहना नहीं, देश वीराना है।
आपण जन्माला आलो, जीवन जगतो, जगतो, पण ते जीवन कसं आहे? जिवंत असूनही मेल्यासारखं जीवन जगतो. पशु प्राणी कृमी कीटक गुटरे डुकरे ज्याप्रमाणे जीवन जगतात त्याचप्रमाणे आपणही जगतो. संसारामध्ये सुखाची प्राप्ती व्हावी म्हणून रात्रंदिवस धडपडही करतो, पण सुख पाहू जवा पाड दुःख पर्वत. सुख तर लाभतच नाही, पण शारीरिक, मानसिक, बौद्धिक सर्व विकास खुंटून जातो. मनुष्य निराशेनं जीवन जगतो. आज दुःख आहे उद्या सुख येईल, आज दुःख आहे उद्या सुख येईल, अशी रात्रंदिवस आपण वल्गना करतो. पण आयुष्याचे आयुष्य गेले, किती झाले आणि गेले, सार्थक तनुचे नाही. संसार में क्या सौख्यता हालत नजर में आ रही. अरे यार, सुख तो कभी देखा नहीं, मरकट उम्र की इच्छा. चाचे हुए बुढ़े हुए कई मर गए, कुछ ना किया. क्यों रो रहा अब साधले, नहीं तो जन्म. तेच शिकण्याकरिता आपण या ठिकाणी सात दिवसाकरिता आलो. कारण आमचे वंदनीय महाराज सांगतात, बाबा अरे भक्ती विन जिने जडो लाजिरवाने, संसार भोगणे दुःख भोग. ज्या मनुष्य प्राण्याने नरदेहामध्ये येऊन परमेश्वराची प्राप्ती केली नाही, भक्ती केली नाही, नामस्मरण केलं नाही, त्याचं जिन लाजीरवान आहे, केविलवान आहे. संसारामध्ये सुख पाहता, अरे पंचविषयाचे सुख मिळतील कदाचित, पर क्षण आहे क्षण नाही, क्षणभंगूर सुख आहे. अक्षय सुखाची जर प्राप्ती करायची असेल, उरलेलं आयुष्य सुखा समृद्धीचं, गुणा गोविंदाचं, भर भराटीचं जावं असं वाटत असेल, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. ऐका भाव जीवाचा जीवा, ऐका भाव जीवाचा जीवाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा. भक्ती
साठी निर्धार पाहिजे मनाचा. ऐका भाव जीवाचा जीवाचा, ऐका भाव जीवाचा जीवाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा.
संत पुरावे अनुभवीयाचे अनुभव घ्यावे.
हे ऐका संत पुरावे अनुभवाचे अनुभव घ्यावे.
शांती
सुखाचे आगर भरावे,
आपण करुणी तुझ्या तारावे.
आपण करुणी तुझ्या तारावे.
तोडील फास यमाचा यमाचा, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे.
भाव जीवाचा जीवाचा, ऐका भाव जीवाचा जीवाचा,
भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा.
तरण्यासी भव सागर सगळा,
अवघड हा सडरी पूजा मेळा, अवघड हा सडरी पूजा मेळा.
पार कराया या कळी काळा, नाही तुझ्या गुणी मार्ग निराळा,
नाही तुझ्या गुणी मार्ग निराळा.
हे निज संदेश शिवाच्या शिवाच्या, भक्ती विना नाही कुणाच्या, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा.
उद्धार ऐका भाव जीवाचा जीवाचा, ऐका भाव जीवाचा जीवाचा,
भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी
निर्धार पाहिजे मनाचा.
आणि तीच भक्ती करण्याकरिता आपण सुद्धा या ठिकाणी आले आहात. पहिली गोष्ट, नरदेह मिळणे फार दुर्लभ आहे. परमेश्वराची कृपा, आपली पुण्य आहे, तुम्हाला सुंदर नरदेह मिळालेला आहे.
नरदेह मिळाला पण सद्बुद्धी सुविचार माणसाला येणे फार कठीण आहे. कुविचार लवकर येतात, दुर्बुद्धी लवकर येते, पण सुविचार सद्बुद्धी येणं फार कठीण आहे. सद्बुद्धी तुम्हाला प्राप्त झाली, नरदेह मिळाला, सुबुद्धी तयार झाली, पण सद्गुरु मिळणं फार कठीण आहे. लाखों गुरु है जगत में पर एक भी नहीं काम का, सब स्वार्थों के आसरे डंका बजाते.
बजाते नाम का.
विश्वास का गुरु एक है बाकी नहीं कछु ध्यान दे, अरे जो खास की पहचान दे, ऐसे गुरु
खास की पहचान दे, गुरु पर जान दे.
ते सद्गुरु मिळाले. आता फक्त एकच करायचं शिल्लक राहिलेलं आहे. जगाच्या पाठीवर आपण देव आणि संत ह्या दोन विभूती जग उद्धाराच्या कार्याकरिता अवतीर्ण झालेले आहेत. पण देवांचा प्रवृत्ती मार्ग आहे, संतांचा हा निवृत्ती मार्ग आहे. आणि म्हणून देवाच्याही देव गुरु माऊली म्हटलेलं आहे. देवांनी दुष्टांचा संहार केला, राक्षसांचा वध केला, संतांनी कोणाचाही संहार केला. संत दयेचे सागर आहेत, संत मायबाप आहेत. संतांनी त्याला सन्मार्ग दाखवून मोक्षाचा मार्ग दाखवला, उद्धार केला. म्हणून है संत दुनिया में जगे तब तो रही दुनिया खड़ी, उनके प्रताप से आज तक नीचे.
नहीं
अरे कितना जगत में पाप है अंदाज के बाहर चला, पर संत का ही पुण्य है जो आज तक ना नीचे. आणि म्हणून ज्याला खऱ्या अर्थानं जीवन जगायचं असेल, आपलं हित साधवून घ्यायचं असेल, धोंड्या ढोंड्या पाणी पाड सारं मुसळ केरा तसं पशु प्राण्यासारखं जीवन जगायचं असेल, त्याच्यासाठी ही वेदवाणी नाहीये. येथे पाहिजे जातीचे गेड्या गवाड्याचे काम नव्हे. नाही तर जिथं संत आहे तिथंच देव आहे, जिथं देव आहे तिथं संत आहे. संतात आणि देवामध्ये भेद कोणी मानू नये. स्वहिता कारणे संगती साधूची,
स्वहिता कारणे संगती साधूची,
स्वहिता कारणे संगती साधूची,
स्वहिता कारणे संगती साधूची,
भावे भक्ती हरीची भेटी तेने, भावे भक्ती हरीची भेटी तेने.
भावे भक्ती हरीची भेटी तेने, भावे भक्ती हरीची भेटी तेने,
हे भाव भक्ती हरीची भेटी तेने, भाव भक्ती हरीची भेटी तेने.
भक्ती हरीची भेटी तेने, भाव भक्ती हरीची
भाव भक्ती हरीची भेटी तेने.
अरे हरी ते ते संत, संत ते ते हरी.